आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
जिंदाबाद, जिंदाबाद, टिपू सुलतान जिंदाबाद, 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 टिपू सुलतान जिंदाबाद.
आज आज मिरजेत हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त क्रांतीज्योत रॅली काढण्यात आली, कारण हजरत टिपू सुलतान हे भारतातले पहिले स्वातंत्र्य सेनानी होते. भारत मातेचा रक्षण करताना धारातीर्थ पडलेले व इंग्रजांना व ईस्ट इंडिया कंपनीना सडो की पडो करून सोडले. जोपर्यंत टिपू सुलतान हयात होते भारतामध्ये, अर्ध्या इंच जमिनीवर ते इंग्रजांना पाय ठेवू दिले नाही. एवढ्या महान स्वातंत्र्य वीराचा आज खरं म्हणजे देशात सर्वत्र जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि शासकीय कार्यालयामध्ये स- जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि संपूर्ण भारताला याची आज सुट्टी व्हायला पाहिजे. हे दुर्भाग्य आहे आपल्यासाठी, कारण थोर स्वातंत्र्य सेनानी ते शहीद झाले म्हणून आज आपण तिरंगा अभिमानाने व डौलाने तिरंगा लाल किल्ल्यावर फडकतो, याचा भान सर्व भारतीयांना राहायला पाहिजे. आज टिपू सुलतान जयंती निमित्त आज भव्य दिव्य अशी रॅली मिरजेतनं बारामाम दर्ग्याहून, मार्केटहून आणि अ, दर्गा होत आज स्वर्गीय अहमद बादशाह चौक इथे या ते- जयंतीची सांगता होऊन हजारो लोकांचा तिथं अन्नदानाचा कार्यक्रम हे होणार आहे. तर सर्व लोकांनी तिथं येऊन अन्नदानाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. जिंदाबाद, जिंदाबाद,
टिपू सुलतान जिंदाबाद.
अरे जिंदाबाद, जिंदाबाद,
टिपू सुलतान जिंदाबाद.